तुमची काय अपेक्षा आहे? बघा, हे अंधश्रद्धेचा हा प्रकार आहे. पावसात भाषण केल्यामुळे आपला कॅंडिडेट निवडून येतो, ही एक अंधश्रद्धा आहे. त्याच्यामुळे मुद्दाम पावसात भिजण्यामध्ये काय अर्थ नसतो, विनाकारण आजारी पडायला होतं. त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला त्याच्याबद्दल अत्यंत आदर आहे. तुम्ही कधी मला उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधात बोललेलं ऐकलंय का? आपण बोलत नाही, आपण आदर ठेवतो. त्यांचं एखादी पॉलिसी चुकली तर त्या पॉलिसीवर मी बोलतो. त्यांनी समजा हिंदुत्व सोडलं त्याच्यावर मी बोलू शकतो. त्यांनी आणि काहीतरी केलं असेल तर त्याच्यावर मी बोलू शकतो. तो एक पॉलिसी मॅटर झाला, पण व्यक्तिगत टीका मी त्यांच्यावर कधीच केली नाही किंवा त्यांना वेगळ्या काहीतरी बोलणं वगैरे असे प्रकार आपल्याला बोलत नाही. आपण पूर्ण आदर ठेवून मी त्यांच्याबद्दल नेहमी बोलत आलो.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना त्या गुहेत काहीतरी सगळं लपवलं आहे, धक्कादायक विधान केलं आहे.
असं आहे, अशी गुहा जर त्यांना मातोश्रीमध्ये सापडली असेल तर त्यांनी ती एन्जॉय करावी.
ती सापडली गुहा.
आम्ही काय बोलणार त्याच्यावर? त्यांच्या गुहेतलं आम्ही काहीच आणलं नाही एवढं मी सांगू शकतो. आम्ही जनतेचं प्रेम आणलं, ते आम्हाला बाहेर जनतेत रस्त्यावर मिळालं, लोकांच्या घरामध्ये मिळालं, ते प्रेम आम्हाला मिळालं. गुहा, बंगले हे सगळे तुमच्याकडे असतात. आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत. आता सुद्धा मी रस्त्यावर व्हॅनिटी व्हॅनमध्ये झोपणार, त्याचंही त्यांना दुःख वाटतं. त्यांना नुसतं वॉशरूमला जायला व्हॅनिटी व्हॅन लागते. आम्हाला रात्री झोपायला कुठे झोपायचा हा प्रश्न असतो रानावानात फिरताना, त्याच्यामुळे आम्हाला तिथे झोपताना तेच जागा लागते. हा फरक आहे आणि तो आदित्य ठाकरेंना कधीच कळणार नाही, कारण ते राजपुत्र आहेत, त्यांना सगळं आपोआप मिळतं. त्यांच्यासाठी 3-3 MLC केले तरी चालतात, पण ते MLA झालं पाहिजे हे त्यांचं हे असतं. पुन्हा एकदा ते जातील ना मतदारसंघात, त्यावेळेला त्यांना जनता म्हणजे काय ते कळेल.